मुंबई स्वतंत्र करता येते का याच्यासाठी अगोदर जरा थोडस भाषेला डिवचून बघू महाराष्ट्र शांत राहिला तर पुढे ते पाऊल टाकू कोणाची <प्राथ> माय व्हॅली आहे त्यांनी महाराष्ट्राला हात घालून दाखवावं मुंबईला हात घालून दाखवावा <प्राथ> जाक वाटला काय आम्ही शांत आहोत याचा अर्थ गांडू नाही <laughs> <जाते। laughs> आहोत काही अंगावरती लादायचा प्रयत्न करत आणि मग बाग। आता बाघार घेतली ना मग बाघार घेतली त्याचं काय करायचं मग वेगळ्या ठिकाणी वळवा सगळं प्रकरण वेगळ्या ठिकाणी म्हणजे कुठे ठाकरेंची मुलं इंग्रजी मीडियम मध्ये शिकली बर मग पुढे म्हणजे दादा भुसे मराठी मीडियममध्ये शिकून शिक्षण मंत्री झाले देवेंद्र फडणवीस इंग्रजी मीडियम मध्ये शिकून मुख्यमंत्री झाले कुठे काय शिकले याचा काय संबंध कोणाकोणाची मुलं इथे परदेशामध्ये शिकतायत याद्या आहेत आमच्याकडे त्याचं काय करणार आहात तुम्ही आणि त्याच्यातल्या त्याच्यात मंत्रिमंडळातल्या एक एक मंत्र्याचं हिंदी ऐका फेफर येईल फेफर हे असले प्रश्न महाराष्ट्रात विचारले जातात आता मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो आम्ही मराठी मध्ये शिकलो हो शिकलो आमची मुलं इंग्रजी मिडियममध्ये शिकली हो शिकली मग याच्यावरती तुम्ही प्रश्न काय उपस्थित केला ह्याना मराठीचा पुळका कसा हे इंग्रजी मीडियमवर टाकतात बरं सन्माननीय माननीय बाळासाहेब ठाकरे आणि माझे वडील श्रीकांत ठाकरे हे इंग्रजी मीडियम मध्ये शिकलेले आहेत या दोघांवरती तुम्ही मराठीबद्दल शंका घेऊ शकता का लाल लालकृष्ण अडवाणी सेंट पॅट्रिक हायस्कूल ख्रिश्चन मिशनरी स्कूल मध्ये शिकले हिंदुत्वावर शंका घेऊ का त्यांच्या कॉन्व्हेंट मध्ये शिकलेले आहेत अडवाणी दक्षिण भारतामध्ये बघा तमिळच्या प्रश्नावरती तेलगूच्या प्रश्नावरती कडवटपणे समोर येऊन उभे राहतात पण विचारते ना तुमची मुलं कुठे शिकली आणि तुम्ही कुठे शिकलात उद्या मी हिब्रू भाषेत शिकीन आणि मराठीपणाचा कडवट अभिमान बाळगीन काय प्रॉब्लेम आहे